नमस्कार. अवॉर्ड शोच्या दिवशी आता रागिणीचं सत्य भूमीने सगळ्यांसमोर आणलेलं असतं आणि अगदी रागिणीचा पर्दाफाश जणू तिने आता सगळ्यांसमोर उघड केलेला असतो. तिथे स्पष्टपणे लावलेल्या व्हिडिओमध्ये असं दिसत असतं की रागिणी कोणाला तरी म्हणत असते, एकदा का या आकाशच्या नावावरची प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली ना, तर मी काय करते फक्त बघाच तुम्ही. या आकाश आणि भूमीला कायमस्वरूपी संपवते. ही दोन माकडं तर माझ्या आयुष्यात नकोयच मला. आणि अशातच आता हे वाक्य ऐकल्यानंतर आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावर रागिणी मनातल्या मनात बोलत असते, कुणी केला हा भंकसपणा? आणि अशातच आता ती थेट समोर असलेल्या भूमीवर धावून जाते. भूमी लगेचच बोलत असते, अय रागिणी पटवर्धन, काय वाटलं काय तुला? एवढं सगळं करूनही तुला एवढं सोपं वाटतं का? एवढ्या सगळ्या लोकांच्या मध्येही तू माझ्या अंगावर धावून येतेस. अगं, त्यावरूनच सिद्ध झालं आहे की तू अजून काय काय केलं असेल. माझ्याकडे तर हा फक्त एकमेव व्हिडिओ आहे. आता तू स्वतःच्या तोंडाने कबूल कर, नेमकं तू काय काय आणि कुठं कुठं केलंयस. त्यावर मात्र रागिणी पटवर्धन म्हणत असते, भूमी, एकच गोष्ट लक्षात ठेव, तुला चांगलंच माहितीये, रागिणी पटवर्धन हे नावच काफी आहे. या नावाच्या नादी लागलीस ना तर मातीत मिसळली जाशील. त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, विसरताय का तुम्ही? तुम्ही या वेळेला कुठे उभे आहात? तुम्ही तुमच्या घरात नाही तर लोकांच्या मधोमध अवॉर्ड शोच्या ठिकाणी उभे आहात. इथून लाईव्ह टेलिकास्ट होत आहे. संपूर्ण जग तुम्हाला पाहत आहे. अगदी तुमचा खोटेपणा लोकांसमोर जात आहे. आणि अशातच आता तिथे थेट आकाशने आधीच पोलिसांना बोलवलेलं असतं, कारण आता थेट तो व्हिडिओच आकाश समोर आलेला असतो. म्हणजेच आकाशला कळून चुकलेलं असतं, आतापर्यंत आपण ज्याला खतपाणी घालत होतो ते अत्यंत चुकीचं होतं. पोलीस आल्या आल्या लगेचच म्हणत असतात, you are under arrest Ragini Patwardhan. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, लांब व्हा, मला बेड्या ठोकायचा विचार देखील मनात आणू नका, नाहीतर मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर मात्र आता पोलीस म्हणत असतात, हे बघा, उगाच नसत्या उतताई करू नका, नाहीतर इथल्या इथे माझ्या लेडी कॉन्स्टेबल तुम्हाला फटके देतील. त्यावर मात्र रागिणी पटवर्धन म्हणत असते, मला हात लावण्याचाही विचार मनात आला ना तर समजून जा मी काय करीन. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, बस झाला रागिणी पटवर्धन, मला सांगा आता तुम्ही नेमकं काय काय केलं. आणि अशातच आता पोलिसांनी पुढे येऊन लेडी कॉन्स्टेबलच्या मदतीने रागिणीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि त्यांच्याकडनं आता सगळं काही वधवून घेण्याचा प्रयत्न सुरू असतो. लेडी कॉन्स्टेबलने रागिणीच्या पायावर एक दांडका जोरात मारताच रागिणी लगेचच बोलू लागते, सांगते मी सांगते, पण मारू नका. आणि अशातच आता दुसरा दांडका जोरदार पडताच रागिणी पटवर्धन बोलू लागते, खरं तर ही सगळी प्रॉपर्टी माझ्या दादाची.
पण ही सगळी प्रॉपर्टी माझ्या दादाने या आकाशच्या नावावर केली, म्हणजे त्याच्या बावट मुलाच्या नावावर. आणि ही सगळी प्रॉपर्टी तो 18 वर्षाचा होईपर्यंत कोणालाही मिळणार नाही आणि 18 वर्षाचा झाल्यानंतर ही प्रॉपर्टी प्रॉपर त्याला मिळणार. म्हणजे 18 वर्ष मी या प्रॉपर्टीची देखरेख करायची, म्हणजे मी फक्त आयतं राहायचं का? ही सगळी प्रॉपर्टी ऍक्च्युअल माझ्या वडिलांचीही, पण काही केल्या मला यात काही हिस्सा मिळाला नाही. मी एकदा ठरवलं आणि ठरवलंच की सगळी प्रॉपर्टी पुन्हा आपल्या नावावर करून घ्यायची. या बावटाकडनं मी कधीही ते करणं मला शक्य होतं, पण शेवटी या बावटाच्या आयुष्यामध्ये ही दीडशाणी आली आणि हिने सगळ्या माझ्या प्लॅनची वाट लावली. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन पुढे म्हणत असते, मीच मारलं माझ्या भावाला आणि माझ्या वहिनीला, कारण त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये कोणतं सुख येऊ दिलं नाही. आणि शेवटी या आकाशच्या माध्यमातून मला जी काही प्रॉपर्टी मिळणार होती त्यातही या भूमीने आडकाठी केली. म्हणून मी आकाश आणि भूमीलाही मारण्यासाठी त्या थेट बंदरीवर पाठवलं होतं. तिथूनही बॉम्बब्लास्ट मधून ही दोन माकडं वाचून आली. आणि शेवटी शेवटी या भूमीला ठार मारण्यासाठी मी एका व्यक्तीला नेमलं होतं, पण तोही माझा प्लॅन या भूमीने अनसक्सेसफुल करून टाकला. आणि अशातच आता मला कळून चुकलं आहे या रागिणी पटवर्धनने आता मोठा काहीतरी धमाका केला पाहिजे. म्हणूनच आजच्या या अवॉर्ड शोच्या मध्यभागी मी सांगते, मला जर पोलिसांनी अटक केली आहे ना तर मी तुरुंगात जरी गेले तरी मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार. आणि जेव्हा केव्हा मी पुन्हा येईन ना, कायमस्वरूपी या भूमी आणि आकाशला अगदी संपवणारच आहे, कारण काही केल्या मी मात्र शांत राहणार नाही. तेवढं आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन बास झाला, बास झालं. पोलिसांसमोर आणि अख्ख्या मीडियासमोर तुम्ही हे सगळं बोलताय, खरंच तुमचं डोकं ठिकाणावर आहे की नाही? आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, भूमी माझं डोकं ठिकाणावरच आहे, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू एका नागिणीला ढसली आहेस, आता मात्र मी तुला सोडत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, हे बघ हे आत्या, आत्या म्हटलं तर चालेल ना, आईची अपेक्षा नाही ना तुझ्याकडनं? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, गप रे मरतुकड्या, तू तर प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने वागत होतास की विचारून सोय नाही. आता मला कळून चुकलंय की तू खूप आधीपासून माझ्याबरोबर नाटक्या स्वभावाचा वागत होतास, म्हणजे भूमी आणि तुझाच हा प्लॅन होता. त्या दिवशी माझ्याकडे आला होतास की आई सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करतो, पण मला आत्ता कळून चुकलंय की तो पण तुझा भूमीबरोबरचा प्लॅन होता. आणि त्या दिवशी मी तुझ्या त्या प्लॅनमध्ये फसले. मी त्या दिवशी जर तुझ्या प्लॅनमध्ये फसले नसते ना तर आज या अवॉर्ड शोच्या ठिकाणी अशी माझी पारंगत तुम्ही केली नसती. पण भूमी, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्याकडनं असल्या कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नव्हती. तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, या रागिणी पटवर्धनला एकदा का तुरुंगात पाठवलं तर तुला वाटत असेल तुझ्या मागचा ससेमिरा संपला, पण काही केल्या तुझ्या आयुष्यातली साडेसाती मी कधीच संपू देणार नाहीये. येत्या काळामध्ये तुला असा मोठा झटका मी देणार आहे ना, ज्याचा विचारही तू उभ्या आयुष्यात केला नसशील. पण तुला वाटतंय आता की आता तू जिंकलीस ना, मग एकच गोष्ट लक्षात ठेव, येत्या काही दिवसांमध्येच मी पुन्हा परत आले का त्यानंतर या सगळ्या सिच्युएशनला मीच हँडल करणार आहे. आता रागिणी पटवर्धन कोणत्या कॉन्फिडन्सने हे सगळं म्हणत असते देव जाणो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय ग ए आत्या, काय डोक्यावर पडलीस का तू? अगं समोर अख्खा मीडिया आणि त्या मीडिया समोर तू कबूल केला आहेस की तू माझ्या आई वडिलांचा खून केला आहे, त्या रघु काकांचा खून केला आहे, आम्हा दोघांनाही तू बॉम्ब ब्लास्ट मध्ये मारण्याचा प्लॅन केला होता आणि आता मध्यंतरी भूमीला मारण्यासाठी तू गुंड पाठवले होतेस. एवढं सगळं करूनही तुला वाटतंय आता तू तुरुंगातून सुटून पुन्हा बाहेर येशील? आणि बाहेर आलीस तर खरंच हे जग तुला पुन्हा जगू देईल का? अगं जरा तरी विचार कर. त्यावर मात्र रागिणीने आता थेट पोलिसांसमोरच आकाशचा गळा धरलेला असतो आणि रागिणी बोलत असते, गप बस रे मूर्खा, तू तर मध्ये बोलूच नको, मला कळून चुकलं आहे. आता मला तुला मारायच्या आधी, मला भूमीला मारायच्या आधी तुलाच मारायला पाहिजे होतं, पण मी येडपट सारखी भूमीच्या जीवाच्या मागे लागले होते. आता पहिल्यांदा मला इथून सुटून दे, त्यानंतर पहिला तुझाच गेम करते. मित्रांनो, आता इथे तर कन्फर्म रागिणी पटवर्धनने सगळ्यांसमोर या आकाश भूमीला धमकी दिली आहे, पण खरंच तिच्यासाठी हे पॉसिबल आहे का? बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.